मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मोहीम सुरू असून ज्यांची नावे वगळण्यात आली आहेत त्यांची नावे पुन्हा एकदा समाविष्ट करण्यात येणार आहेत. मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत ऑक्टोबर 2023 ते जानेवारी 2024 या दरम्यान जिल्ह्यातील 1,56,950 मृत, दुबार तसेच स्थलांतरित मतदारांची नावे वगळण्यात आली होती. सदर वगळण्यात आलेल्या मतदारांपैकी ज्या मतदारांची चुकीने वगळणी झाली आहे अशा मतदारांचे नाव नमुना 6 अर्ज भरून पुनश्च मतदार यादीत समाविष्ट करण्याची कार्यवाही मतदार केंद्रस्तरीय अधिकारी यांचेमार्फत सुरू आहे. याबाबत BLO सोबत समन्वय ठेवण्यासाठी राजकीय पक्षांनी त्यांचे बूथ लेव्हल एजंट नेमण्याबाबत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आवाहन केले आहे. याबाबत राजकीय पक्षांची बैठका घेऊन अशी मोहीम सुरू असून ज्या मतदारांची चुकीने नावे वगळणी झाली असेल त्यांचे नमुना 6 अर्ज BLO यांच्याकडून भरून देण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांनी BLO यांची नेमणूक करून त्याची यादी जिल्हा निवडणूक कार्यालयास लवकरात लवकर सादर करावी असे आवाहनही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.